नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आज दिनांक 25/01/2025 रोजी महामार्ग पोलीस केंद्र घोटी येथे NH 03 वर रस्ता सुरक्षा अभियान 1/1/2025 ते 31/1/2025 दरम्यान HP gas tanker MH 04 HS 1643, चालक नामे श्री महादेव वाघमारे हे मुंबईवरून औरंगाबाद येथे जात असताना ही गाडी संपूर्ण चेक केली असता गाडीचे डॉक्युमेंट सर्व क्लिअर होते. सदर गाडी भरलेली होती आणि संपूर्ण सेफ होती. त्या दरम्यान दुसरे गाड्या थांबवून त्यांचे पण ड्रायव्हर व किन्नर यांना रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत हायवेवरती रोड सेफ्टी कशी बाळगायची व गाडी सुरक्षितपणे कशी पोहोचवायची याबद्दल प्रशिक्षण दिलं. सदर अभियानास महामार्ग पोलीस केंद्र घोटीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीराम होंडे, पोलीस उपनिरीक्षक श्री पंजाबराव साळुंके, पोलीस हवालदार सुनील खताळ, देवराम हाडस, पोलीस नाईक अविनाश माळी, पोलीस अंमलदार प्रवीण चासकर, सचिन बेंडकुळे, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज ॲम्ब्युलन्स चालक श्री कैलास गतीर, तसेच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे deputy manager Shri Sayaji Jadhav, fire officer Shri Harish Chaube, fireman Akshay Ubale, road safety banner लावणारे श्री निशार मेमन सदर कार्यक्रमासाठी हजर होते. सदर रोड सेफ्टी कार्यक्रमास 25 ड्रायव्हर यांची उपस्थिती होती व सर्वांना राष्ट्रीय जनजागृती कार्यक्रमाची माहिती देऊन पुढील प्रवासास हार्दिक शुभेच्छा दिल्या.
तर हे बघा, ही जेव्हा ही गॅसची गाडी येते सर, मुंबईला जाते. आपल्या इकडून एकट्या गाड्या जातात आणि जवळ मुंबईवरून इकडे जातात तर फुल असते गाडी. तर याचं गेज प्रेशर आहे, गाडी आता फुल आहे, हो ना? तर भरपूरदा ॲक्सिडेंट होतं, गाडी पलटी झाली, काय झालं तर आपल्याला गेज बघून घ्यायचं, एम्प्टी का भरलेली. भरपूरदा आपण जातो तिकडे पण आपल्याला माहीतच नसतं गाडीमध्ये गॅस आहे का नाही आहे. जेव्हा आपण सगळं काय केलं तर नंतर माहीत झालं गाडीच रिकामी, पण भरलेली असेल आपल्याला प्रिकॉशन घ्यायची आहे, फायर फायटिंग घ्यायचं आहे. बाटलं निघाल म्हणून.
प्रतिनिधी नितीन देवरे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.